जय जवान जय किसान. बघा, आपण कालपासून चोराडेच्या मैदानावरती आहे. सकाळी पाऊस आला थोडासा आणि आत्ताची अपडेट काय आहे किंवा गाड्या पळतील नाही पळतील सगळे आपण या ठिकाणी काय बैलगाडी मालक सुद्धा आहेत आणि कमिटी सुद्धा आहे. पाऊस काही जास्त झालेला नाही आणि आता वातावरण उघडलेलं आहे. तर आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊया की मैदान किती वाजता चालू होणार किंवा काय. आता काय लोक जवळपासची येणारी थांबून राहिलेली आहेत. बऱ्याच गाड्या आल्या तुमच्या गावात थांबल्यात. काय मैदानाविषयी सांगचाल?
मैदान 8:30 ते 9 वाजेपर्यंत चालू होणार आहे. पाऊस थोडा 4च्या दरम्यान थोडा झालेला आहे, पण चिखल बिकल काय सुद्धा नाही. तरी पाऊस म्हणजे आपलं अड्डा होणारच आहे.
मग एक तासभर पूर्वी अड्डा घेतला असेल थोडा.
पूर्वी अड्डा घेतलेली दुर्गा मातेचा एक अड्डा चोराड्याच्या फाटीवर झालेला आहे. त्याच्यापेक्षा कमी पाऊस आहे, त्यामुळे 8:30 ते 9 वाजेपर्यंत अड्डा चालू होणार आहे.
मित्रांनो, बघू शकताय आता सध्याला तर उघडलेला आहे पाऊस, इकडे नाही आणि नाही आता सध्याला, परंतु सकाळी पाऊस पडलाय. त्यांचं असं ग्रामस्थांचं किंवा इथल्या लोकांचं म्हणणं आहे की एक तासभर हडकलं तरी मैदान चालू होतंय.
हो, मैदान चालू होतंय. 8:30ला मैदान चालू होणार.
या ठिकाणी काय बैलगाडी मालक सुद्धा आहेत, त्यांचं पण थोडस आपण प्रतिक्रिया घेऊया.
तुमचं नाव, गाव सांगा.
कुठलं गाव काका?
करमाळा.
करमाळ्याहून आलाय.
हा, गुरसोळी.
काय तुमचं आता हे जाऊ दे, आयोजक म्हणणार होणारच मैदान, पण तुमची काय प्रतिक्रिया आहे? मैदान होईल का थोडा वेळ?
होईल ना, काय तास दीड तास सगळं होऊन जाईल. काय अडचण नाही, हा.
होऊन जाईल ना? कुठून करमाळ्याहून आलाय?
हा.
बघा, हे लांबून आले, सोलापूर जिल्ह्यातून आल्यात आणि मैदान होईल 100%. फक्त 1-1.5 तास हडकाय पाहिजे. 8:30ला मैदान चालू होईल. जे येणारे थांबलेले आहेत त्यांना तुम्ही येऊ शकता. शेवटी निसर्ग आणि एवढं मोठं जबरदस्त नियोजन केलंय, 1 रुपया प्रवेश फी नाही. कोणाला वाटलं नव्हतं की रात्री पाऊस पडेल, परंतु पडला तरी ते मैदान होणार आहे आणि असं मैदान पाठीमागे त्यांच्या इथं झालेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांना यावं अशी कमिटीच्या वतीनं विनंती करतो. बघू शकता इकडं फाटी, आता सध्याला काय पाऊस नाही.
हा, दीड तास.
चालू आहे त्यांचं चालू आहे, काय जाते.
बैल आलेले आहेत पलीकडे, गाड्या बांधलेल्या आहेत, काय तिकडं पिकअप सोडलेले आहेत त्या तिकडं वरच्या साईडला काय त्या पुनर्वसन आहे, त्या पलीकडे बी भरपूर गाड्या बांधलेल्या आहेत त्या.